नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. Parbhani शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृती शिल्पाची एका व्यक्तीने जी तोडफोड केली होती, त्यानंतर शहरात आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाच्या दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी याला अटक करण्यात आली होती. याच दरम्यान पंधरा डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडी दरम्यान मृत्यू झाला होता. तर याच आंदोलनात दरम्यान वच्छलाबाई या महिलेसही मारहाण झाली होती. त्यांच्यावर सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही सर्व घटना पाहता Parbhani शहरातील वांगी रोड अ, वरील साईबाबा नगर येथील बुद्धविहार पंचकम पंचकमिटीने या पीडितासाठी आपणही काहीतरी केले पाहिजे या उद्देशानं साईबाबा नगर येथील नगरवासियांकडून धम्मदान अ, जमा करून शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यां- यांच्या आई विजाबाई सूर्यवंशी व जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेल्या वच्छलाबाई यांना एक हात मदतीचा म्हणून नगदी स्वरूपात मदत केली आहे. यावेळी साईबाबा नगर येथील बुद्धविहार पंचकमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते.
दहा तारखेला जे आपल्या इथं घटना घडली होती, समाजकंटकांनी जे आपले अ, संविधानाची प्रत फोडली आणि त्याचे जे पीडित लोक आहेत सिव्हिलमध्ये त्यांना एक अ, भेट दिली आणि भेट घेऊन आम्ही त्यांना साईबाबा नगरतर्फे सर्व साईबाबा नगरची नागरिक व सर्व महिला मंडळ यांनी शंभर पन्नास रुपये असे जमा करून आम्ही त्यांना एक धम्मदान म्हणून आम्ही त्यांना एक देणगी दिली आणि त्यांची तब्येतीची जरा त्यांनी काळजी घ्यावी त्याच्यासाठी असं प्रत्येकानंच आणि प्रत्येक नगरवाल्यानं सुद्धा त्या पीडितांना काही ना काहीतरी मदतीचा हात म्हणून त्यांना सहकार्य करायला पाहिजे आणि करावंच असे आमची इच्छा आहे. आम्ही साईबाबा नगरतर्फे आम आम्ही एक आवाहन करतो की त्यांना काही ना काहीतरी प्रत्येक नगरवाल्यांनी द्यायला पाहिजे. जय भीम.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, Parbhani.